बंधू आणि भगिनींनो, निर्मला जी सीतारामन यांनी जो केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला, त्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना अभिप्रेत असलेला देशाचा विकास हा त्याच्यामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतो. त्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये अतिशय चांगल्या तरतुदी आहेत, आरोग्याच्या तरतुदी आहेत, व्यापाराच्या आहेत, उद्योगाच्या आहेत. सर्वसामान्य माणसाला नजरेसमोर ठेवून ज्या ठिकाणी वंचित लोकांना या देशाच्या विकासाचा फायदा मिळावा अशाच अनुषंगानं हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. हा अर्थसंकल्प सादर करताना परदेशामध्ये होणारी निर्यात ही पण लक्षात घेतलेली, निर्यात करण्याकरता उद्योजकांना सवलती दिलेल्या आहेत, शेतकऱ्यांना सवलती दिलेल्या आहेत, आदिवासी बांधवांना सवलती दिलेली आहेत, बौद्ध असलेल्या आपल्या समाजाच्या वंचित घटकांना सवलत दिलेली आहे आणि जेणेकरून देश अखंड राहावा, धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जाऊन देशातील प्रत्येक सदस्याचं सर्वार्थानं मानसिक विकास व्हावा, शारीरिक विकास व्हावा, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक विकास व्हावा, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट होत आहे. या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र राज्याकरता 1 लाख कोटी रुपये त्या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये रेल्वेची काही नवीन ट्रॅक्स आहेत, रस्ते आहेत, बंदरं आहेत, विमानतळ आहेत आणि काही ठिकाणी औद्योगिक नगऱ्यासुद्धा त्या ठिकाणी आहेत. केंद्र सरकारच्या म्हणजेच माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होणारी देशाची प्रगती, देशाचा वाढणारा मान सन्मान आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली होणारी राज्याची प्रगती आणि सर्वसामान्य घटकांचा होणारा विकास, कायदा सुव्यवस्था नियंत्रणात आणणं, औद्योगिकरणामध्ये प्रगती करणं, शिक्षणामध्ये प्रगती करणं, आरोग्याच्या सोयी त्या ठिकाणी लोकांना मिळणं, या सर्व बाबतीमध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार आणि सर्व लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी निश्चितपणे बांधील आहेत आणि म्हणून सर्वांना अन्न देणारा हा अर्थसंकल्प आहे अशा प्रकारची जनसामान्यांची भावना झालेली आहे. आपल्या माध्यमातून या अर्थसंकल्पाचे जे फायदे सर्वसामान्य माणसाला मिळणार आहेत ते आपण त्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम करावं अशी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, कुठेतरी संजय राऊतांनी ह्या अर्थसंकल्पावर टीका केलेली आहे की पानं पुसली गेली वगैरे.
पानं, हे बघा, प्रश्न असा आहे, विरोधी पक्षाचं काम असतं आणि त्यांनी काय बोलल्याबद्दल आश्चर्य वाटण्याची गरज नाही की ज्याला विरोधकांमध्ये ज्याला आपण बसतो त्यावेळेला सत्ताधाऱ्यांच्या उणीवा दाखवण्याचं काम विरोधी पक्ष करत असतं. काही ठिकाणी उणीवांच्या पेक्षा एखाद्या गोष्टीला मोठ्या स्वरूपामध्ये नकारात्मक भूमिका घेऊन त्या ठिकाणी प्रदर्शन केलं जातं. संजय राऊतांनी तशा प्रकारचं केलं असं मी म्हणणार नाही, परंतु एकूणच त्याने त्यांचं मत मांडलेलं आहे. आमचं मत असं आहे की हा अर्थसंकल्प सर्वसामान्य जनतेला नजरेसमोर ठेवून सादर केलेला आहे, ज्याच्यामध्ये लहान मुलांचं, तरुणांचं, प्रौढांचं आणि ज्येष्ठ लोकांचं सुद्धा हित जपलेलं आहे. महिलांच्यासाठी तर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तरतुदी आहेत. माननीय पंतप्रधानांना या देशातला कुठलाही नागरिक छताशिवाय राहू नये, त्याच्या सर्व घटकांना ऊन वाऱ्यापासून संरक्षण मिळावं म्हणून घर मिळण्याची त्यांची योजना आहे. आरोग्याच्या सेवा आहेत, शिक्षणाच्या सेवा आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये देश निश्चितपणे प्रबल होत चाललेला आहे. जगाच्या पाठीवर तिसरी अर्थव्यवस्था होण्याचा निश्चितपणे प्रयत्न नाही, तर त्याच्याकरता प्रयत्नाची पराकाष्ठा केली जात आहे. आणि म्हणून मी पुन्हा आपल्याला सांगतो की आपण ही जी आमची भूमिका आहे केंद्र सरकारची, आमच्या माननीय निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला हा अर्थसंकल्प हा कसा जनसामान्यांच्या करता हिताचा आहे हे आपण सगळ्यांना कळवावं असं आम्हाला म्हणायचं.
सर, अर्थसंकल्पानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना कुठेतरी कर्जमाफीचा विचार केला जाईल, त्याबाबत काय?
बघा, माननीय मुख्यमंत्री महोदय जे शब्द देतील तर तो परतीला न घेणारा शब्द असतो आणि म्हणून या बाबतीमध्ये अतिशय सर्व गोष्टीचा विचार करूनच ती घोषणा होईल आणि ती घोषणा होईल हा सगळ्यांना विश्वास आहे.
सर, जैसा देखा जाए कि एयरपोर्ट की बात हो रही है पालघर बनाने में, प्रश्नकाल के दौरान सवाल आया है कि सरकार ने अभी तक कोई जगह निश्चित नहीं किया एयरपोर्ट के लिए, केंद्रीय मंत्री ने कहा है, तो सरकार कब जगह निश्चित करेगी और कहाँ करेगी, इसके लिए क्या प्रावधान किया गया अभी तक?
बहुत जल्दी वो एयरपोर्ट कहाँ बनने वाला है उसकी जगह पक्की हो जाएगी. उसके बाद में उसका एक्विजिशन का नोटिस निकलेगा. जो लोगों की जमीन ली जाएगी वो लोगों को पुनर्वसन की बात भी उसमें की जाएगी. और जिस कारण से इस पालघर जिला में जो आदिवासी बहुल जनता रहती है और जैसा सागरी विभाग है, नागरी विभाग है और डोंगरी विभाग है, ये चार तीनों तरफ लोगों का विकास चारों तरफ से होगा, ऐसा विश्वास हम लोग जताते हैं.
सर, महाराष्ट्र राज्याचं ह्या महिन्यामध्ये बजेट आहे. पालघर हे चौथी मुंबई म्हणून उदयास येत आहे, तर पालघरसाठी विशेष बजेट काय असेल?
पालघर जिल्ह्यातल्या या परिसरामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार यांचे मोठे मोठे प्रकल्प येत असताना उद्योजकांचे सुद्धा मोठे प्रकल्प येत आहेत. आपण समृद्धी महामार्गाचा जो ट्रॅक आहे तो वाढवण पोर्टशी जोडला जाईल. बडोदा मुंबई एक्सप्रेसवेचा मार्ग सुद्धा इथं जोडला जाईल. बुलेट ट्रेनची कनेक्टिव्हिटी इथं होणार आहे. आणि भविष्यकाळामध्ये मी मगाशी आमच्या जिल्हा नियोजन समितीमध्ये असं नमूद केलं की केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून होणारं विमानतळ, त्याचबरोबर वाढवण सीपोर्ट म्हणजे त्याला आपण धक्का म्हणतो, आणि रिलायन्सचं येणारा PTAचा मोठा प्रकल्प, हे त्या घटकांच्याच विकासाकरता न राहता त्याचा फायदा इथल्या स्थानिक लोकांना व्हायला पाहिजे, त्यांना रोजंदारी मिळाली पाहिजे, त्यामध्ये छोट्या छोट्या उद्योजकांना त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. आणि भविष्यकाळामध्ये या जिल्ह्याचा विकास होताना स्थानिक भूमिपुत्र वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही घेणार आहोत आणि पालकमंत्री म्हणून मी त्याबाबत सतर्क आहे.
सर, केंद्रीय अर्थसंकल्पाचं आपण आताच महत्त्व विशद केलं, मात्र पालघर जिल्ह्यामध्ये आरोग्य यंत्रणा खूपच ढिली आहे. आरोग्य यंत्रणेच्या केंद्रानेच मंजूर केलेला जो ट्रामा केअर सेंटर आहे, जिल्हा रुग्णालय आहे, जव्हारचं 200 खाटांचं बेडेड हॉस्पिटल आहे, लहान मुलांचं अजूनपर्यंत आपल्याकडे हॉस्पिटल नाही, त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांच्या आरोग्याची हेळसांड होते. तर पालकमंत्री म्हणून आपण त्याकडे कसं पाहता?
नाही, आपण म्हणता त्या गोष्टीत निश्चितपणे तथ्य आहे. आज जिल्हा नियोजन आणि जिल्हा विकास समितीमध्ये आरोग्य विभागामार्फत बांधण्यात येणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, जिल्हा रुग्णालय, त्याचबरोबर महानगरपालिकेच्या माध्यमातून वसई विरार महापालिकेच्या क्षेत्रात होणारे रुग्णालय याबाबत आमचे तिथले आमदार राजन नाईक, स्नेहा दुबे यांनी शहरी भागाकरता त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. माननीय आमचे गावित, राजेंद्र गावित, विलास तरे आणि भोये या लोकांनी ग्रामीण भागातील विषय त्या ठिकाणी उपस्थित केले आणि मला विश्वास आहे की भविष्यकाळामध्ये या लोकांनी केलेल्या प्रयत्नातला सर्वच खात्यांमधून यश मिळेल आणि जनसामान्यांच्या ज्या अपेक्षा होत आहेत त्या थांबतील.
सर, जे मासळी एक्सपोर्ट होते त्याच्यावरील कर सरकारने अर्थसंकल्पामध्ये माफ केला, मात्र हे मच्छीमारांना साधलं जातं, त्यावरती GST आहे तसंच आहे. तर तुम्ही त्यासाठी काय प्रयत्न केला की आपल्याकडे 108 किलोमीटर समुद्र किनारा आहे?
आणि बाब अशी आहे की सुदैवानं पालघर जिल्हा हा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सागरी, नागरी आणि डोंगरी या तीन विभागामध्ये जरी वसई विरार महानगरपालिका असली तरी सुद्धा त्या ठिकाणी कोळीवाडे आहेत, मच्छीमारांची स्थान आहेत, त्यांना केंद्र सरकार, राज्य सरकारच्याकडून मिळणारे फायदे तशाच प्रकारचे ते इंटॅक्ट राहतील. आणि आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे GSTचा जो त्या ठिकाणी त्यांना तणाव आहे तो सुद्धा निश्चितपणे कमी करण्याच्या अनुषंगाने त्यांचे प्रतिनिधी आणि संबंधित खात्याचे अधिकारी आणि गरज पडली तर मंत्री यांच्याबरोबर सुद्धा बैठक घेण्याचं निश्चित आहे.
सर, सर, उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये एकत्र आलेले आहेत शिवसेना भाजप. आता नवी मुंबई आणि भिवंडीमध्ये असा काही प्रकार होईल?
बघा, मी आता मी खरं म्हणजे राजकीय प्रश्नाला उत्तर द्यावी अशी माझी इच्छा नाही. आज ही बैठक होती की फक्त निर्मलाजी सीतारामन केंद्रीय अर्थमंत्री आणि सादर केलेला अर्थसंकल्प तो जनसामान्यांच्या करता किती उपयुक्त आहे हे सांगण्यासाठी आहे. आता बाब अशी की मी माझ्या भूमिका फार स्पष्ट मांडलेल्या आहेत, पुन्हा पुन्हा त्या भूमिका मांडून त्या ठिकाणी ब्रेकिंग न्यूज करण्याची तुम्हाला संधी मी देऊ इच्छित नाही.
सर, दूसरा सवाल, आप पालघर मंत्री हैं, लेकिन पालघर जिले की अगर हम बात करें तो सुरक्षा राम भरोसे है. आज यहाँ पे 8-8 महले की 10-10 महला की जो बिल्डिंगें हैं उनको परमिशन दी जाती है, लेकिन आग लगने के बाद यहाँ पे उसके लिए कोई दमकल नहीं है, कोई बचाव के साधन नहीं है अभी, तो इसके लिए आपके पास क्या योजना है?
देखिए, बात ऐसी है कि हमारे राजन नाइक, स्नेहा दुबे, ये दोनों जो MLA है, उन्होंने जो प्रश्न आज DPDC में उपस्थित किए, उसमें राजन नाइक ने एक प्रश्न उपस्थित किया कि वे वहाँ पे बिजली का अभाव है. अभी MSCB के pass form भरते टाइम में 10 यूनिट की अपन इंफॉर्मेशन देंगे और वही एक कनेक्शन से 10 बिल्डिंग, 10 मजले बिल्डिंग में कनेक्शन जाएगा तो ट्रांसफार्मर का स्फोट तो होने वाला है, पानी की समस्या होने वाली है. ये सब समस्या क्यों उभरी, उसकी इंक्वायरी करने के लिए SIT का गठन करने के लिए आज की मीटिंग में डिसाइड हुआ है.
सर,
जिन जिन लोगों ने गैर कानूनी बिल्डिंग बनाने के लिए परमिशन दी, जिन लोगों ने अपने अधिकार का सही इस्तेमाल नहीं किया, ऐसे अधिकारियों की इसमें जो भी उनकी कार्रवाई की है, उसका उनको जो अच्छा किया होगा उसका अच्छा फल मिलेगा, बुरा किया होगा तो बुरा फल मिलेगा.
सर, लेकिन ये बातें जो हुई वो महानगर पालिका की हो गई. अगर हम पालघर जिला मुख्यालय है, कलेक्टर ऑफिस है, यहाँ पे आप कोई भी फायर ब्रिगेड की गाड़ी नहीं है, कोई हाई टेक्निक वाली नहीं है. यहाँ पे आग लगने के बाद वसई विरार और दूर से गाड़ियाँ बुलानी पड़ती है, तब तक काफी लोगों का नुकसान हो जाता है. तो इसके लिए क्या है?
आप बोल रहे हैं, इसके लिए हम लोग यहाँ की पालघर नगर पालिका, डहाणू नगरपालिका, वाडा नगरपालिका, जव्हार नगरपालिका, ये जो नगरपालिका है, ये लोगों को हम लोग सतर्क करेंगे और उनको जरूरत पड़े तो उनको अनुदान भी देंगे.
सर, मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग आहे. या महामार्गावर साधारणतः 25च्या आसपास ब्लॅक स्पॉट आहे. त्यानंतर आता पाहिलं तर जिथे मेंढवण खिंड आहे तिथे मोठे मोठे अपघात या अगोदर घडलेले आहेत आणि त्याच ठिकाणी 100चा स्पीड आहे असे बोर्ड आता ह्या प्राधिकरणाने लावलेले आहेत. दुसरं म्हणजे एखादा अपघात घडला तर अग्निशमन दलाची कोणतीही व्यवस्था नाही आहे. जर टोल आकारला जातो तर ह्यांनी व्यवस्था करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
आजच्या DPDC बैठकीमध्ये मुंबई अहमदाबाद रोडचं विषय सुद्धा निघाला. आता लवकरच बडोदा मुंबई एक्सप्रेस वे खुला झाल्यानंतर इथली वाहतूक कमी होईल, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी टोल घेणाऱ्या यंत्रणांना बोलवून माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलेले आहे की त्या ज्या ठिकाणी टोल घेतात मग त्या ठिकाणी रुग्णालयाची पोचवण्याची व्यवस्था, अपघात घडला तर रुग्णवाहिका किंबहुना काही ठिकाणी स्वच्छतागृह निर्माण करण्याची त्यांना भाग पाडा आणि नसेल तर एक दिवशी पालकमंत्री म्हणूनच त्या ठिकाणी टोल देणार नाही अशा प्रकारची भूमिका आमच्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून त्यांना पूर्ण संधी दिली जाईल, त्यांना वेळ दिला जाईल रुग्णवाहिका देण्यासाठी, शौचालय त्या ठिकाणी स्वच्छतागृह निर्माण करण्यासाठी, जे ब्लॅक स्पॉट आहे जिथे अपघात आहेत ते सर्व दुरुस्त करण्यासाठी.
सर, तुम्ही आता सांगितलं ना.
पण ते नाही झाले तर एक दिवशी पालकमंत्री म्हणूनच मीच त्या ठिकाणी आदेश देईन की टोल नाका तुम्ही बंद करू.
अशा पद्धतीचं सर याच्या अगोदर जे पालकमंत्री असताना पण चर्चा झाली, त्याच पद्धतीने तुम्ही सांगितलं, त्याच पद्धतीने बोलण्यात आलं, पण पुढे काहीच होत नाही सर.
आज आपण आशा करूया तिथून काहीतरी चांगलं मिळेल. ओके, आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद.